शेतकरी मित्रांनो, कुठलंही नॉलेज असेल तर त्याला अपडेशन अतिशय महत्त्वाचं आहे. नाहीतर तुम्ही त्याच त्याच पद्धतीनं जर करायला लागला तर नॉलेजमध्ये अपडेशन होत नाही. आणि नॉलेजमध्ये जर अपडेशन आपल्या जर असेल तर आपण नवीन नवीन गोष्टी करू शकतो. शेतीमध्ये पण तसं आहे. शेती दिवसागणिक बदलत्या, रोज काहीतरी नवीन येते, रोज काहीतरी वेगळं येते, रोज काहीतरी आम्ही वेगळे प्रयोग करतोय आणि ते प्रयोग तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही <clears throat> व्हिडिओच्या माध्यमातून वगैरे पोच करतोय. कसं होतंय, प्रत्येक गोष्ट शास्त्रशुद्ध पद्धतीनं व्हिडिओमध्ये पण पोहोच करणं शक्य होत नाही. ह्याच्यासाठी आपण काय करतो, ह्याच्यासाठी आपण आपल्या Setufarm ॲपमध्ये आपला Ganna Masterचा जे तंत्रज्ञान आहे त्याचा कोर्स डेव्हलप करतोय. हा कोर्स ऑलरेडी आहे, पण ह्याच्यामध्ये आता अपडेशन करायचं काम चालू आहे मित्रांनो. अपडेशन म्हणजे अशा लेवलला आहे की जिथं फक्त कोर्स बघून सुद्धा ऊसाचं तुम्ही एकरी 100 टन उतारा घेऊ शकता. इतके अपडेट माहिती तुम्हाला ह्याच्यातनं मिळू शकते. हा कोर्स बघताना तुम्हाला असं वाटलं पाहिजे की मी स्वतः शेतात गेलोय, मी स्वतः शेतात जाऊन काम करायला लागलोय आणि मी हे शेतात स्वतः करायला लागलोय, हे तुम्हाला जाणवलं पाहिजे. हा कुठलाही थेरॉटिकल कोर्स नाही. आत्तासुद्धा जे शूट चालू आहे बघा, मागं शेणखत टाकायचं चालू आहे, आम्ही तेच शूट करायला आज दिवसभर तेच केलं आहे, अजून 2-3 दिवस चालणार आहे. अपडेशन नॉलेजचं अतिशय हाय एंडचे डिव्हाइस वापरलेत. ह्या कॅमेऱ्याचं तुम्ही शूटिंग जर बघितलं तर 4-4 लाखाचे कॅमेरे ह्या शूटिंगसाठी आपण वापरलेत. त्यामुळं शेतकऱ्यांना अतिशय चांगली अपडेटेड माहिती द्यावी हा उद्देश आहे. प्रेझेंटेशन पण अतिशय महत्त्वाचं असतं. माझ्याकडं माप 2 लाखाचा आयफोन आहे, iPhone 16 Pro Max 1 TB, पण त्याच्यात होणारं शूटिंग, कॅमेऱ्यात होणारं शूटिंग हे सगळं वेगळं असतं. आज आम्ही माझे मित्र शुभम आहेत, प्रोफेशनल फोटोग्राफर, व्हिडिओग्राफर, त्यांनाही बोलवलं आहे. हे सगळं तुमच्यासाठी करायला लागलो आहे. ह्याच्यातनं आपला उद्देश एकच आहे की आपल्या शेतामध्ये ज्या आम्ही शेतामध्ये आमच्या ज्या चांगल्या गोष्टी करतोय ते तुमच्यापर्यंत पोचाव्यात, ह्याच्यासाठी हे आहे. याच्यासाठी फक्त तुम्हाला या Setufarm ॲप्लिकेशनचं सबस्क्रिप्शन घ्यावं लागणार आहे. फक्त कोर्सच नाही, त्या ॲपमध्ये सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत. तुम्ही जमा खर्च, तुमचा ताळेबंद, एकदा प्लॉट टाकला की सगळं तारखे वाईज तुम्हाला शेड्यूल, म्हणजे प्लॉटची तारीख केली, आता हा प्लॉट आम्ही मार्क करून दाखवणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला लगेच शेड्यूल मिळणार आहे. शेड्यूल म्हणजे कसं, कुठल्या दिवशी काय काम करायचं, 10व्या दिवशी, 12व्या दिवशी, 15व्या दिवशी, हे एवढ्या सगळ्या गोष्टी या ॲपमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. आणि हा कोर्स तर मी म्हणतो महाराष्ट्रातला नव्ह, भारतातला नव्ह, पूर्ण जगातला ऊसाचा एक नंबरचा कोर्स असणार आहे. कारण एक PhD झालेला शास्त्रज्ञ जो स्वतः शेती करतो, जो स्वतः व्यवसाय करतो आणि स्वतः शेती करून शेतकऱ्यांना सांगतो, त्यावेळेला तिथं नॉलेजची काय परिस्थिती असेल ह्याचा तुम्ही विचार करा. म्हणजे गेली 10 वर्ष झालं जे नॉलेज गेन केलं आहे मी शेतातलं, आमच्या Ganna Master टीमनं, ते सगळं आम्ही एकत्र करून त्याचा सार तुम्हाला ह्या कोर्समधनं द्यायलो आहे. ह्या कोर्सचं सबस्क्रिप्शन आपण जरूर घ्या, याचा फायदा तुम्हाला ऊसाच्या उत्पादनामध्ये नक्की होणार आहे.